या बातमीचे प्रायोजक आहे अभिजित गव्हाणे यांचे हॉटेल गावरान तडका, सोलापूर.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर अध्यासन केंद्र आणि ललित कला व कला संकुल यांच्या संयुक्त विद्यमाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन कार्यावर आधारित भव्य प्रासंगिक चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती अध्यासन केंद्राचे संचालक डॉक्टर प्रभाकर कोळेकर यांनी दिली आहे. कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर आणि प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा यांच्या मार्गदर्शनाखाली या चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. मुक्तहस्त चित्रकार आणि विद्यापीठ व महाविद्यालयीन विद्यार्थी अशा दोन गटात ही स्पर्धा होणार आहे. ही स्पर्धा अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन चरित्रावर आधारित प्रासंगिक असेल. या स्पर्धेत सध्या उपलब्ध असलेल्या चित्राव्यतिरिक्त जीवन चरित्रावर रचनात्मक चित्र काढणे अपेक्षित आहे. कमीत कमी आकार चोवीस बाय तीस इंच व त्यापुढे आवश्यकतेनुसार असावे. Canvas, drawing paper, handmade paper, Fabriano paper, Canson paper, mount board इत्यादी आवडीच्या माध्यमातून सरफेसवर चित्रे काढणे अपेक्षित आहे. चित्रे डिस्प्ले करण्यासाठी कलाकारांनी हुकची सोय करून देणे आवश्यक आहे. ड्रॉइंग पेपरवर चित्र साकारल्यास सदरील चित्र व्यवस्थितरित्या बोर्डवर चिटकून जमा करावे असे आवाहन देखील करण्यात आले आहे. एका कलाकाराचे एकच चित्र स्वीकारले जाईल. चित्रकला महाविद्यालय विद्यापीठ अंतर्गत शिक्षण घेत असल्यास विद्यार्थ्यांनी चित्राच्या मागे स्वतःचे पूर्ण नाव, मोबाईल नंबर, घरचा संपूर्ण पत्ता, ईमेल ॲड्रेस तसेच विद्यापीठ महाविद्यालयाचे ओळखपत्र झेरॉक्स चिटकवणे बंधनकारक आहे. वीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत चित्रे स्वीकारले जातील. स्पर्धेसाठी प्रवेश फी निशुल्क आहे अशी देखील माहिती देण्यात आली आहे. अधिक माहितीसाठी व प्रवेश नोंदणीसाठी शहाण्णव सदोतीस शहाण्णव एकोणचाळीस एकोणचाळीस अथवा चौऱ्याण्णव वीस एकोणपन्नास शून्य सहा बहात्तर या क्रमांकाशी संपर्क साधण्याचे आवाहन विद्यापीठ प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
काय थाळी, काय बेत, काय चव, ओकेच आहे सगळं. अस्सल खवयांसाठी अस्सल मेजवानी. गव्हाणे बंधू यांचे फॅमिली रेस्टॉरंट हॉटेल गावरान तडका. अस्सल गावरान चवीचं मटण आणि चिकन गावरान तडका. आमच्या येथे चिकन थाळी, मटन थाळी, जत्रा मटन थाळी, चिकन उकड, मटन उकड आणि गावरान चिकन थाळी, तेही आपल्या बजेटमध्ये उपलब्ध. सकाळी अकरा ते चार आणि संध्याकाळी सात ते अकरा आपल्या सेवेत रुजू. आमचा पत्ता रंगभवन चर्च समोर, सात रस्ता रोड, सोलापूर. संपर्क पंच्याऐंशी बावन्न झिरो सहा झिरो दोन तेवीस आणि शहाण्णव सत्तावन्न एकावन्न बावीस अठरा.